नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. ग्रामपंचायतीच्या सदस्या विद्याताई व्हटकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कोगनोळी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या व निपाणी भाग ग्रामीण भाजपाच्या महिला मोर्चा उपाध्यक्षा सौ.विद्याताई कुमार व्हटकर यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांच्याकडून केक कापून व शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. भटकर कॉम्प्लेक्स या निवासस्थानी पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निपाणी भाजपा ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब हादीकर हे उपस्थित होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत करण भटकर यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, उद्योजक विजय अमृततुल्यचे मालक विजय लोखंडे, हलसिद्धनाथ शिक्षण समूहाच्या सेक्रेटरी कस्तुरी kolekar, हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या नूतन संचालिका साधना पाटील, अमोल पाटील, कोगनोळी भाजपाचे बबलू पाटील, रंगा कागले, सचिन निकम, अमोल पाटील, बँक कर्मचारी अविनाश आलासे, अमोल कोळी, नितीन कोकणे, वैभव चौगुले, राजू पाटील, शीतल खोत, मीनाक्षी वाडकर मॅडम, मुकरे मॅडम यांच्यासह कोगनोळीमधील अनेक त्यांच्या चाहत्यांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाचे अभिष्टचिंतन केले. तर माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अन्नपूर्णा पवार यांच्यासह निपाणी मतदारसंघातील भाजपाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी त्यांना दूरध्वनीवरून अभिष्टचिंतन केले. या सर्व मान्यवरांचे स्वागत कुमार भटकर यांनी केले.